सिद्धेश्वर सर्कलमधील महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गतची प्रलंबित कामे तात्काळ पूर्ण करण्याच्या मागणीचे औंढा नागनाथ पंचायत समिती येथे निवेदन. औंढा नागनाथ तालुक्यातील सिद्धेश्वर सर्कलमधील लाभार्थी शेतकऱ्यांना महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत मंजूर झालेले जनावरांचे गोठे, वृक्ष लागवड, सिंचन विहीर व इतर प्रलंबित कामे तात्काळ पूर्ण करण्यात यावेत व नवीन अंदाजपत्रकास तांत्रिक मान्यता देण्यात यावी या मागणीचे निवेदन सामाजिक कार्यकर्ते शेख हाफिज जहागीरदार यांनी आज दिनांक 9 जानेवारी गुरुवार रोजी दुपारी 1 वाजता औंढा नागनाथ पंचायत समिती येथे गट विकास अधिकारी गोपाल कल्लारे यांच्याकडे केली आहे. यावेळी पवनकुमार ठोके, विनोद जोगदंड, उग्रेशन नवले, दिनेश कोळी आदींसह इतरांची उपस्थिती होती. दरम्यान काही केलेल्या कामाचे कुशल व अकुशल बिल काढण्यासाठी संबंधित अभियंता लाभार्थी शेतकऱ्यांची हेळसांड करत आहेत. त्यामुळे झालेल्या कामाची कुशल व अकुशल बिले तात्काळ काढण्यात यावी अशी मागणीही निवेदनात करण्यात आली आहे. सदरील मागण्या तात्काळ पूर्ण करण्यात याव्यात, अन्यथा दिनांक 25 जानेवारी रोजी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसण्यात येईल असा इशाराही निवेदनात दिला आहे.